आज सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक स्वागत करतो की आजची पत्रकार परिषद जी लावलेली आहे तो विषय आहे, आमच्या लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी प्रदेश अध्यक्ष माननीय आदरणीय जयंत पाटील साहेब यांचा आदेश डावलून लातूर जिल्ह्यामध्ये अनेक नियुक्त्या केलेल्या आहेत आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आमचा हा राष्ट्रवादी पक्ष आहे, त्या पक्षामध्ये त्यांनी जातीवाद चालू केलेला आहे. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, गेल्या नऊ महिन्यापासून जिल्हाध्यक्ष झाल्यापासून लातूर जिल्ह्यामध्ये एकही जिल्ह्या जिल्ह्याची कार्यकारिणीची बैठक न घेणे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पक्षाचे कुणी मोठे नेते येत असतील, आले असतील किंवा येणार असतील तर ती एकही निष्ठावंत कार्यकर्त्यांना न कळवणे, बगल चार पाच आपल्या कानाजवळचे चार दोन लोक घेऊन आपला कार्यक्रम आपल्या आपल्या मर्जीप्रमाणे कार्यक्रम करणे, या आज या गोष्टीसाठी आम्ही इथं पत्रकार परिषद घेत आहोत. तर गेल्या नऊ महिन्या नऊ महिन्यापूर्वी एप्रिलमध्ये गेल्या एप्रिलमध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आदेशाने लातूरमध्ये जे काही जिल्ह्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष जी काय त्यांना नियुक्त्या केल्या होत्या त्यांचा आदेश डावलून औसा तालुका अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब जी की सक्षम आहेत, कार्यक्षम आहेत, मोठी कार्यकर्त्यांची फळी त्यांच्यासोबत आहे आणि ज्या ज्यांना तालुका अध्यक्ष केले त्यांनी या तालुका अध्यक्ष करा म्हणून यांची मागणी केलेली आहे, मागणीचं पत्र आहे तसं असं असताना त्यांची मागणी नसताना त्यांना तालुका अध्यक्ष करणे. रेणापूरचे तालुका अध्यक्ष सहाच महिन्यापूर्वी पूर्वी झाले होते, कारण पक्षाची काही जी घटना घडली त्यामुळे जिल्हाध्यक्ष तिकडे गेले आणि या तालुका अध्यक्षाची सहाच महिन्यापूर्वी रुपेश जनार्दन चक्रे यांची नियुक्ती झाली होती, त्यांना सध्या त्या पदावरून काढून टाकणं, कारण ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस आमच्या पक्षामध्ये दोन ते तीन जिल्हा तालुका अध्यक्ष राहिले होते, त्यामध्ये उदगीरचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव मुळे साहेब, रेणापूर तालुका अध्यक्ष रुपेश चक्रे आणि आपले औशाचे तालुका अध्यक्ष, हे फक्त तीन तालुका अध्यक्ष होते. त्यापैकी हे तालुका अध्यक्ष जे निष्ठावान पक्षाचे पवार साहेबांचे होते त्यांना काढून टाकण्यात आलं. त्यानंतर आपल्या लातूरचे जे तालुका अध्यक्ष आहेत श्री शिंदे सर यांना पण त्यांना डावलण्यात आलं. त्यानंतर देवणीचे तालुका अध्यक्ष अंकुश गायकवाड यांना पण त्यांना काढून टाकण्यात, प्रदेशाध्यक्षांना सांगितलेलं असं तसं पत्र असताना त्यांचा आदेश डावलून अनेक पेपरला बातम्या आल्या, पक्षाचा अपमान झाला तरी पण त्या त्यांनी काही त्याच्यात दुरुस्ती केली नाही. ही गोष्ट आम्ही गेलेल्या तेरा चौदा तारखेला आदरणीय ताई आणि जयंत पाटील साहेब आले होते, त्यांच्या कानावर हा विषय घातला, ताईच्या कानावर हा विषय घातला, ताईने सांगितलं याच्यामध्ये बदल करूया. आज एक महिना झाला, काल विधानसभेचं पण आता तेरा तारखेला काहीतरी निवडणूक आयुक्तांनी आढावा बैठक लावलेली आहे. म्हणून आम्ही आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत हे सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलेले आहेत, सो, सोयीचे सगळे आलेले आहेत की आता तरी बदल होणार आहे का नाही, कारण या उद्याच्या जी विधानसभा जवळ आलेल्या आहेत आणि विधानसभेला आम्ही सामोरे जात आहे. म्हणून आम्ही पक्ष पवार साहेबांना कळवणार आहे की मी जिल्हा अध्यक्ष बदला नाही तर पक्षाचं लातूरमध्ये नुकसान होऊ शकतं, यासाठी आम्ही इथं पत्रकार परिषद आम्ही छोट्या कार्यकर्त्याचं आम्ही आयोजन केलं होतं, म्हणून आपल्याला या ठिकाणी बोललो.